आशिया खंडातील सर्वात मोठ्या लासलगाव बाजार समितीच्या सभापती व उपसभापतीची आज निवड असल्याने संपूर्ण जिल्ह्याचे त्याकडे लक्ष लागले होते. या निवडणुकीसाठी भुजबळ गट सक्रिय झाला होता. त्यामुळे सभापती, उपसभापती कोण होणार याकडे लक्ष लागले होते. मात्र अपेक्षेप्रमाणे अन्य सदस्यांमध्ये सहमती होऊन सभापती व उपसभापतींची निवड बिनविरोध झाली. सभापतीपदी डी के जगताप व उपसभापती ललित दरेकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या निवडणुकीच्या वेळी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
सर्व अठरा सदस्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून बिनविरोध अ, माझी चेअरमनपदी निवड केल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानले आणि कृषी उत्पन्न बाजार समितीची डेव्हलपमेंट कशी जास्तीत जास्त करता येईल, शेतकरी आणि व्यापाऱ्यांसाठी काय सु सुविधा जास्तीत जास्त देता येतील, त्याच्यासाठी माझे प्रयत्न राहतील. या अगोदरही सुवर्णाने चार साडेचार वर्षे सभापती म्हणून काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या वेळेला मागच्या म्हणजे जवळजवळ तीन ते चार वर्षामध्ये जास्तीत जास्त सुट्ट्या कमी करून कृषी उत्पन्न बाजार समितीची डेव्हलपमेंट कशी जास्तीत जास्त करता येईल याच्यावरही आम्ही याच्या अगोदरही भर दिलेला आहे आणि आता सर्वांना विश्वासात घेऊन जास्तीत जास्त कसं चांगलं काम करता येईल याच्यावरती आम्ही भर देऊन चांगलं काम करण्यात येईल.